अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami Samarth Maharaj की जय. नमस्कार, मी अर्चना. माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्तधाम गाणगापूर येथे श्री गुरुचरित्र पारायण कसे करायचे याची माहिती सांगणार आहे. अत्यंत उपयुक्त माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. श्री क्षेत्र गाणगापूर म्हणजे दत्तभक्तांची पंढरी. गाणगापूर येथे दत्त महाराजांचा दिव्य अवतार श्री नरसिंह सरस्वती महाराज यांनी तेवीस वर्ष वास्तव्य केले. भीमा व अमरजा या दिव्य पवित्र दोन नद्यांचा संगम गाणगापूर या जागृत शक्तिपीठावर झाला आहे. निर्गुण मठापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर संगम स्थान आहे. संगम स्थानावर गुरुचरित्र पारायण करण्यासाठी एक हॉल बांधण्यात आलेला आहे. या हॉलला पारायण हॉल असं म्हटलं जातं. या हॉलमध्ये पारायणाला बसण्यासाठी जागा आहे आणि प्रत्येक जागेला एक क्रमांक दिलेला आहे. आता आपण गाणगापूर येथे पारायण करणार आहे, तर अशा वेळी आपला अगोदर ठरवायचंय की आपल्याला पारायण किती दिवसाचं करायचंय ते. गाणगापूर येथे तुम्ही एक दिवसाचं, तीन दिवसाचं किंवा सात दिवसाचं पारायण करू शकता. एक दिवसाच्या पारायणाला संपूर्ण दिवस वाचनासाठी लागतो. तीन दिवसाच्या पारायणाला दररोज चार ते पाच तास लागतात, तर सात दिवसाच्या पारायणाला दररोज दोन ते तीन तास वाचनासाठी लागतात. आता हा जो वेळ मी सांगते ना, तो प्रत्येकाच्या वाचनाच्या स्पीडनुसार कमी किंवा जास्त लागू शकतो आणि तुम्ही किती स्पीडनी वाचताय ना त्यानुसार तो वेळ ठरला जातो. मी माझा वेळ तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. आता पारायण किती दिवसाचं करायचं हे आपलं ठरलं, तर आता पारायणाला बसायचंय तर सोबत कोणकोणत्या वस्तू पूजेसाठी आपल्याला घेऊन जायचं आहे तर त्याची एक यादी या ठिकाणी मी तुम्हाला सांगते. तर त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत, तर सगळ्यात पहिला आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ लागेल. ग्रंथ गुंडाळून ठेवण्यासाठी एक पिवळ्या रंगाचं कापड लागेल आणि त्या ठिकाणी ना जिथे आपण पारायण करतो ना, ज्या ठिकाणी ग्रंथ आपण ठेवून वाचन करतो तर तिथे मार्बलचे चौरंग बनवलेले आहेत आणि ते फिक्स केलेले असतात. त्याच्यावरच आपल्याला ग्रंथ ठेवून तो वाचायचा असतो. त्यामुळे त्या चौरंगावर अंथरण्यासाठी आपल्याला एक कापड लागेल. धूप, दीप, अगरबत्ती, दिवा, तेल किंवा तूप, वाती, काडेपेटी, एक नॅपकिन, कापूर, एक नारळ, दत्त महाराजांचा किंवा swami महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आणि बसण्यासाठी एक आसन लागेल. तर कमीत कमी एवढं साहित्य पूजेसाठी तरी आपल्याला लागणार आहे. तर ते सोबत आपण ठेवायचं. एखादी वस्तू विसरली तर त्या ठिकाणी भरपूर दुकानं आहेत देवा देवाच्या पूजेचं, तर तिथून सुद्धा तुम्हाला ते मिळू शकेल. परंतु महाग मिळतात देवस्थानच्या ठिकाणी काही वस्तू, त्यामुळे आपलं घरूनच आठवणीने सगळ्या वस्तू नेलेल्या बऱ्या राहतात. आता पारायणाची हे झाली आपल्या पूजेसाठी काय काय वस्तू लागणार ते. तर पारायण करताना कोणते कपडे घालायचे, तर स्त्रियांनी ना शक्यतो साडी घालून तुम्ही पारायण करा. अगदीच शक्य नसेल तर मग ओढणीचा ड्रेस घाला. हातामध्ये काचेच्या बांगड्या, दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असाव्यात. कपाळाला कुंकू किंवा टिकली लावलेली असावी आणि केस बांधलेले असावेत. अशा प्रकारे हा पेहराव असावा स्त्रियांचा. आणि पुरुषांनी धोतर किंवा पायजमा घालावा आणि उपरणं असावं अंगावरती. तर हे झालं की पूजेला आपल्याला बसताना कोणते कपडे घालायचे त्याची माहिती. तर आता पूजा मांडणी कशी करायची, तर पूजा मांडणी करताना आपण ज्या जागेवर पारायण करणार आहे तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि हेच आसन आपल्याला तीन दिवस म्हणजे जेवढे दिवस आपण पारायण करणार आहे त्या दिवसांपर्यंत एकच आसन आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर मार्बलचे जे चौरंग आहे त्याच्यावरती कापड अंथरायचं, त्यावर श्री गुरुचरित्र ग्रंथ ठेवायचा आणि एका बाजूला नारळ ठेवावा, समोर फोटो किंवा मूर्ती ठेवावी. फोटो आणि मूर्ती नसलं तरी चालेल, ते ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊन गेला तरी चालेल, नसेल तरी चालेल. त्यानंतर तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. त्यानंतर मग धूपदीप लावून पोथीला ओवाळून घ्यायचं आहे, धूपदीप निरंजन ओवाळायचं आहे. आणि फुलं जर तिथं मिळाली तुम्हाला तर फुलं वाहा, नाही मिळाली काही हरकत नाही. अशा प्रकारे आपण पूजा मांडणी करून झालाय करून झाली. त्यानंतर आता आपल्याला पारायणाला बसायचंय. तर काय करायचं, आपण ज्या वृक्षाखाली वा वाचायला बसतो तो अश्वत्थ वृक्ष आहे, तर त्या वृक्षाला आपण प्रदक्षिणा घालायच्यात. मग तुम्ही एक घालू शकता, पाच घालू शकता, अकरा घालू शकता, एकवीस घालू शकता, एक्कावन्न घालू शकता, एकशे आठ घालू शकता. तर तुम्ही तुम्हाला आवडतील तेवढ्या प्रदक्षिणा त्या ठिकाणी घालायच्या आहेत. आणि नंतर आपण जागेवर येऊन बसायचं आहे आणि दत्तप्रभूंना मी आज पारायणाला बसले आहे, तर माझं एवढ्या एवढ्या दिवसांचं पारायण आहे, तर दत्तप्रभू तुम्ही माझं हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, अशी प्रार्थना आपण दत्तप्रभूंना करायची आहे. आणि त्यानंतरच मग आपण पारायणाला सुरुवात करायची. तर पारायण करताना ना आपलं चित्त हे खूप शांत असलं पाहिजे. आजूबाजूला खूप तिथे गोंगाट असतो किंवा बाधित लोकं तिथं आलेली असतात, त्यामुळे बऱ्यापैकी तिथे खूप आवाज असतो, तर आपण इकडे तिकडे बघत बसायचं नाहीये आणि आपलं लक्ष हे फक्त आपल्या वाचनाकडे असलं पाहिजे, कारण आपण पारायण करायला तिथं दत्तधाममध्ये आलेलो आहे. त्यामुळे आपलं लक्ष हे फक्त आपल्या पारायणाकडेच असलं पाहिजे, कारण की साक्षात दत्तप्रभू समोर बसून हे पारायण ऐकत असतात. त्यामुळे आपलं लक्ष हे फक्त आणि फक्त दत्तप्रभूंच्या सेवेतच असलं पाहिजे. त्यामुळे आजूबाजूचा गोंधळ, गडबड, कलकलाट त्याच्याकडे अजिबात आपण लक्ष द्यायचं नाहीये आणि आपलं पूर्ण लक्ष हे आपल्या ग्रंथात, वाचनात, आपल्या भक्तीत असलं पाहिजे. आता तुम्ही पारायण एक दिवसाचं करताय तर संपूर्ण ग्रंथ हा तुम्हाला एका दिवसातच वाचून पूर्ण करायचा आहे. जर तुम्ही तीन दिवसाचं पारायण करताय तर पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते चोवीस अध्याय, दुसऱ्या दिवशी पंचवीस ते सदतीस अध्याय आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला सदतीस ते त्रेपन्न अध्याय असे वाचन पूर्ण करायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही सात दिवसांचं पारायण करणार आहे तर पहिल्या दिवशी एक ते नऊ, नंतर दहा ते एकवीस, बावीस ते एकोणतीस, तीस ते पस्तीस, छत्तीस ते अडतीस, एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस ते त्रेपन्न याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक दिवशी अध्याय वाचून सात दिवसाचं पारायण पूर्ण करायचं आहे. आता पारायण करून झालं, आपले एक दिवसाचं आहे, तीन दिवसाचं आहे, सात दिवसाचं आहे, आपण सगळे अध्याय पूर्ण केले. आता आपल्याला उद्यापन करायचं आहे. त्या घरी कसं उद्यापन करतो ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये, अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता इथे कसं आपण पारायणाचं उद्यापन करायचं, तर ज्या दिवशी आपलं पारायण पूर्ण होईल त्या दिवशी आपण ग्रंथाला आणि दत्त महाराजांना पेढे किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर जर आपल्याला तिथे अन्नदान करायचं असेल ना, तर काही हॉटेल्स आहेत जे आपल्याला तिथे स्वयंपाक बनवून देतात, की ज्यामध्ये मसाले भात असेल, वरण भात असेल, पिठलं भाकरी असेल, जे आपल्याला शक्य असेल ते त्यांना तिथे सांगितलं की ते बनवून देतात. त्यांना काही आपली म्हणजे किती रुपयांपर्यंत आपण देऊ शकतो तसं त्यांना सांगायचं, त्यानुसार ते बनवून देतात. जर आपल्याला हे स्वयंपाक बनवून शक्य नसेल तर मग आपण अशा वेळेस काय करायचं, केळी किंवा राजगिऱ्याचे लाडू, पेढे, खडीसाखर, चहा असं पण तिथे वाटू शकतो. म्हणजे फक्त कसं आहे की भाव महत्त्वाचा आहे, तुम्ही काय तिथे वाटताय हे महत्त्वाचं नाहीये, तर तुम्ही कोणत्या भावनेने ते तिथे तो प्रसाद वाटताय हे जास्ती महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही आत्ता सांगितलेल्यापैकी कोणताही प्रसाद त्या ठिकाणी वाटू शकता.
आता काही नियम आहेत का तिथे पारायण करताना? तर हो, तिथे पण काही नियम आहेत की पारायण काळात आपल्याला गादीवर झोपायचं नाहीये, तर आपण जमिनीवर झोपायचंय. घोंगडी किंवा मॅट अंथरूनच आपल्याला जमिनीवरती झोपायचं आहे आणि हे आपल्याला तिथेही पाळायचं आहे. त्यानंतर परान्न खायचं नाहीये. आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर तिथं गेलोय, मग परान्न कसं? आता तिथे दत्तधाममध्ये जे आपण खाणार आहे ते परान्न नसतंच, कारण आपल्याला साक्षात दत्तप्रभू तिथे खायला देत असतात, त्यामुळे तिथले अन्न खाल्लेलं ते काही परान्न होत नाही, त्यामुळे आपण तिथं खाल्लं तरी चालतं. त्यानंतर आपण सतत नामस्मरणात राहायचं आहे, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाहीये किंवा वाईट चर्चा करायची नाहीये आपल्याला. आपण पारायण करायला आलोय, त्यामुळे फक्त आपण आणि दत्तप्रभू एवढाच ध्यास आपल्याला असला पाहिजे. आता संगमावर पारायण केल्यामुळे आपण भगवंताच्या खूप जवळ जातो, आध्यात्मिक आवड आपली अजून जास्त जागृत होते आणि आपण भगवंतासोबत एकरूप होऊन जातो. याची प्रचिती आहे ना खरं तिथं गेल्यानंतर जेव्हा आपण पारायण करतो ना त्यावेळेस आपल्याला ह्याची खरंच प्रचिती येते. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी संगमावर जाऊन नक्की पारायण करावं. आपलं आयुष्य हे त्या भगवंताची देण आहे आणि त्यामुळं त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी का होईना पण एकदा तरी या ठिकाणी येऊन पारायण करावं आणि दत्तप्रभूंचा कृपाशीर्वाद घ्यावा असं मला वाटतं आणि अगदी मनापासून वाटतं. त्यामुळे खरंच या ठिकाणी येऊन तुम्ही पारायण करा आणि त्याची तुम्ही अनुभूती घ्या. साक्षात तुम्हाला दत्तप्रभू भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच माझे तर खूप चांगले अनुभव मला आले. मी तीन दिवसाचं पारायण केलेलं आणि मला तीन दिवसात खूप वेगवेगळे आणि खूप चांगले अनुभव त्या ठिकाणी आलेले आहेत. तर मी जर आता हे सगळं सांगत बसले तर खूपच मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे आता आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर ही होती गाणगापूरमध्ये पारायण कसं करायचं, किती दिवसांचं करायचं, का करायचं, पूजा मांडणी कशी करायची, यासाठी काय नियम पाळायचे याची थोडक्यात माहिती होती. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. जितकं शक्य होईल तितक्या प्रश्नांची म्हणजे उत्तरं देण्याची किंवा त्या प्रश्नांचे निरसन करण्याचा मी प्रयत्न करेल, कारण शेवटी दत्तप्रभूच ती आपल्याला बुद्धी देत असतात किंवा ती शक्ती देत असतात. त्यामुळे तुमच्या प्रश्नांना प्रश्नांचं निरसन करण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. आणि अजून एक मला या ठिकाणी सांगायचं आहे की तुम्ही मनात कोणतीही भीती न बाळगता पारायण करायचं.
हेच मी या ठिकाणी तुम्हाला सांगेल. कारण गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की मनात खूप भीती असते, तर अजिबात काही भीती बाळगायची नाही आणि जे काय आहे ते सगळं दत्तप्रभूंवरती सोपवायचं आणि आपण पारायणाला बसायचं. सगळं काही पूर्ण करून घ्यायची जबाबदारी दत्त महाराज घेतात, स्वामी महाराज घेतात आणि ते आपल्याकडनं पूर्ण करून घेतात. प्रचंड परीक्षा असते, परीक्षा द्यायची, पास पण तेच करतात, परीक्षा पण तेच घेतात. त्यामुळे मी केलं म्हणण्यापेक्षा त्यांनी करून घेतलं हे जास्ती महत्त्वाचं असतं. आणि ते ते भाग्य मला लाभलं हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे की स्वामींनी माझ्याकडनं ते पारायण तिथे करून घेतलेलं आहे. तर आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.